नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीची कुरबुर आत्ताच विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोर येते आहे, कुणाला असं वाटतं की आम्ही काहीतरी त्याच्यातून काड्या शोधून काढतो. आम्ही बोलायची गरज नाही आहे, कुठल्याच टीकाकारांनी काही बोलायची गरज नाही आहे, सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांनी काही बोलायची गरज नाही आहे. हे स्वतःच आत्ता हे तुमच्यासमोर जो आम्ही व्हिडिओ ठेवतोय हा कुठल्या दुसऱ्या माणसाचा नाही. शिवसेना उबाठाचे महान प्रवक्ते, विश्वप्रवक्ते माननीय Sanjay Raut हे काय म्हणतायत ते पहिले बघा, म्हणजे आपण त्याच्यावरती पुढं काय बोलायचं ते बोलूया.
महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray साहेबांचं काम पाहिलं. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय Uddhav Thackeray यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही.
बघितलं म्हणजे आता हे सांगतायत की निवडणुकीला समोर जाताना मुख्यमंत्री पदाचा चेहरा पाहिजे आणि तो Uddhav Thackeray कसा, कारण की ते वर्ल्डमधले बेस्ट सी एम आहेत. अडचण आता या सगळ्यातली अशी आहे की ते या चित्रपटातला एक फारसा डायलॉग आहे फार छान, मकरंद अनासपुरेच्या, मस्त काय दोस्तीमध्ये मस्ती नको किंवा मस्करीची कुस्करी नको. म्हणजे महाविकास आघाडी आता एकत्र आहे, अजून सगळंच ठरायचं आहे, म्हैस पाण्यात ते आपण म्हणतो त्या पद्धतीने. अजून प्रत्यक्ष निवडणुकीची घोषणा झालेली नाही आहे. आत्ता पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे विधिमंडळाचं, शेवटचं अधिवेशन आहे, पुढचं अधिवेशन व्हायच्या आधीच निवडणुका होणार आहे. महाविकास आघाडीची प्रत्यक्ष अधिकृतरित्या बैठक होणे किंवा बाकी सगळं अजून राहिलेलं असताना तुम्ही आत्ताच अशी घोषणा करताय की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणजे Uddhav Thackeray कसे असतील ते. तरी एक बरं आहे की मागच्या वेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बंद दरवाजाआड चर्चा झाली आणि नंतर ह्यांना आठवलं की आपल्याला अर्धा काळ मुख्यमंत्रीपद पाहिजे होते. ह्यांनी हे त्यांचे पत्ते आत्ताच उघड केले, हे बरं झालं. महाविकास आघाडीमध्ये काही वाद हो, पण आता हे म्हणायला तरी मोकळे झाले की आम्ही त्या आधीच प्रस्ताव ठेवलेला होता. ह्याच्यातला सगळ्यात मोठा गोंधळाचा भाग काय तुम्ही ते लक्षात घ्या. मुस्लिमांनी एकतर्फा मतदान केलं, दलितांनी मतदान केलं, मराठ्यांनी सत्ताधाऱ्यांवरती राग काढला, ह्या सगळ्याचा एकत्र परिणाम म्हणून महाविकास आघाडीला एकतीस इतक्या तीस जागा आणि एक पुन्हा अपक्ष जो निवडून आलेला आहे तो सहयोगी सदस्य म्हणून तुम्ही घेतला, अशा एकतीस जागा तुम्ही निवडून आला, चांगली गोष्ट. अडचण इथंच आहे नेमकी.
अपयश तर समजू शकतो आपण, पण यशच पचत नाही अशी परिस्थिती होऊन बसलेली. आता अनपेक्षितरित्या म्हणजे त्यांना सुद्धा स्वतः हा आकडा अपेक्षित नव्हता, अशा पद्धतीचं यश प्राप्त झाल्याच्या नंतर सगळ्यांच्या आता विधानसभेसाठीचे सगळ्यांच्या डोळ्यामध्ये काय चमकाय तारे चमकायला लागले. आता सगळ्यांच्या डोक्यामध्ये सत्तेची गणितं जुळायला लागले आणि त्या सत्तेच्या नादापायी सगळ्यांनी मोठे मोठे दावे करायला सुरुवात केली. नाना पटोलेंनी दीडशे जागा सांगणे, उद्धव आता संजय राऊतांनी सांगणे की काय मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे कसे हे आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाने अजून काही आपले पत्ते ओपन केलेले नाहीये आणि ते सगळे पवारांचे एकदम एकनिष्ठ निष्ठावंत असल्यामुळे ते आता सध्या काही बोलणार पण नाहीत, जोपर्यंत पवार बोलत नाहीत तोपर्यंत. काही अडचण आता अशी होऊन बसलेली आहे की असंगाशी संघ त्या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने दलित आणि मुस्लिम आणि बाकीची सगळी मतं मिळवली ती त्यांच्या कृपेमुळे मिळालेली आहेत. जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून यांचं नाव समोर करता तेव्हा तुम्ही हे लक्षात घ्या की तुम्हाला कोणाच्या कृपेने ही मतं मिळालेली आहेत. एकतर राष्ट्रवादी शरद पवार गटाला तुमच्या बरोबरीचे खासदार, त्यांचे आठ खासदार आहेत, तुमचे नऊ असले तर, आणि काँग्रेसचे तर तेराचे जास्त निवडून आलेले आहेत, एक सहयोगी सदस्य म्हणजे चौदा झालेले आहेत. या परिस्थितीमध्ये मागे एका व्हिडिओमध्ये भाऊंनी जसा उल्लेख केला तसं तुम्हाला एक मोठा भाऊ सहन होत नव्हता भाजप, इथे आता दोन मोठे भाऊ आहेत. तुम्हाला शरद पवार आणि काँग्रेसचे सगळे आता जे नेते आहेत त्याच्यातलं कुणीच आता ऐकायच्या परिस्थितीमध्ये नाही. या ठिक या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या पक्षवाढीसाठी, खरं तर सगळ्यात मोठा आमचा आक्षेप हा आहे, सत्ता असताना जाऊ द्या, म्हणजे आधीची सत्ता असताना दोन हजार चौदा ते एकोणीस तुमच्यावर अन्याय झाला, शिवसेना त्या ह्याच्यामध्ये सडली, सगळं सगळं झालं, राजीनामे खिशामध्ये होते, तुम्ही निवडणुकी लढवली, फायदा करून घेतला, नंतर त्यांना धोका दिला, पण ते सगळं बाजूला ठेवलं. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्याची शपथ मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेव्हापर्यंत तेव्हापासून आजपर्यंत साडेचार पावणे पाच वर्षे होत आलीत, आता पाच वर्षे पूर्ण होतील नोव्हेंबरमध्ये. इतक्या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या पक्षवाढीसाठी काय केलं हा मुद्दा आहे. बाकीच्यांचं काय होत असेल, विरोधक असो की तुमच्या बरोबरचे असो, नंतरचा मुद्दा आहे. तुम्ही तुमच्या पक्षवाढीसाठी काय केलं, जर तसं असलं असतं तर तुमचे जास्तीत जास्त उमेदवार बाकीच्यांच्या तुलनेमध्ये म्हणत नाही मी, प्रत्यक्ष तुमची जेव्हा लढत एकनाथ शिंदे गटाशी झाली त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही निवडून यायला पाहिजे होतात. त्या ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदे गटाने तुमच्यापेक्षा जेव्हा तो वरचढ ठरला, तुमच्यापेक्षा त्यांना त्या सगळ्या मतदारसंघात जास्त मतं मिळाली, त्या सगळ्या भागातून त्यांचे जास्त उमेदवार निवडून आले. त्याच्यातून त्यांनी हे सिद्ध केलं की दोन जर समोरासमोर या शिवसेना असतील तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोकांचा प्रिफरन्स हा एकनाथ शिंदेला आहे.
या सगळ्या पट्ट्यामध्ये भाजप सेना युती सध्या सत्तेवर असलेली मोठ्या प्रमाणात निवडून, अगदी राष्ट्रवादीचं म्हणजे अजित पवारांचा एकच जो खासदार आलाय तो तिथूनच निवडून आलेला आहे सुनील तटकरे यांच्या रूपाने. म्हणजे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये तुमच्या विरोधातलं वातावरण तर हे सिद्ध होतं. जे काही तुमचे दोन तीन निवडून आलेले आहेत ते केवळ आणि केवळ या काँग्रेसच्या आणि बाकीच्यांच्या पाठिंब्यामुळे निवडून आलेले आहेत मुस्लिम मतं आणि बाकीच्या सगळ्यातून. म्हणजे उद्धव ठाकरे यांचा जो मूळ पाया होता हिंदुत्ववादी, कट्टरपंथी, मराठी माणूस, जे जे काही तुम्ही म्हणायचं ते म्हणा, म्हणजे आता सगळ्यात पहिला जो धोका संभवतो तो तो पुढे येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीचा. फक्त Mumbai च नाही, Mumbai परिसरातल्या जवळपास एकूण Mumbai आणि उपनगरातल्या मिळून दहा महानगरपालिका आहेत. ह्या प्रचंड मोठ्या पट्ट्यामध्ये एकनाथ शिंदे हा कसा हुकमाचा महत्त्वाचा एक्का आहे हेच त्यांनी सिद्ध करून दाखवलं. या बाबतीमध्ये भाजपची रणनीती शंभर टक्के खरी ठरलेली आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये काय नुकसान झालं असेल ते झालं, ती गोष्ट वेगळी, पण हा जो Mumbai चा पट्टा आहे ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे सगळ्यात जास्त प्रबळ होते किंवा भाज बाळासाहेबांची शिवसेना ज्या म्हणजे ज्याचा तो मजबूत असा पाया होता, तो बहुतांश मतदार हा एक तर हिंदुत्ववादी म्हणून भाजपबरोबर गेलेला आहे आणि प्रत्यक्ष काम करणारा कट्टरपंथी आपल्या विचारांचा नेता म्हणून एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे. या दोन्ही पातळीवरती उद्धव ठाकरेंचं नेतृत्व पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. एक तर तुमची प्रतिमा हिंदुत्ववादी नाही किंवा आत्ता तुम्ही जी वक्तव्य केलेली आहेत मुस्लिम मतांच्या संदर्भातली ही सगळी तुमच्या अजूनही जे काही थोडेफार निष्ठावान तुमच्याकडे आहेत त्यांना दुखवणारी आहे. म्हणजे एकतर हिंदुत्ववादी म्हणून या नावाखालचा जो मतदार होता तो भाजपच्या मोदींच्या सगळ्या या प्रतिमेमुळं, त्यांच्या या सगळ्या इतक्या मोठ्या अभियानामुळं आणि आताही त्यांनी केंद्रातली सत्ता टिकवलेली असल्यामुळं, मी परत एक फरक सांगतो, भाजपचा झालेला पराभव हा फ्लो म्हणजे कमी झालेले मतं, पराभव म्हणता येणार नाही, हे सगळे तरंगती मतं जी आहेत ती न मिळाल्यामुळं झालाय किंवा दुसरीकडं एकवटल्यामुळं झालेला आहे. भाजपाचा म्हणून जो कट्टरपंथी मतदार होता तो अजूनही त्यांच्याकडे आहे, म्हणून त्यांना साडेछत्तीस सदतीस टक्क्याच्या जवळपास मतं आताही मिळालेली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे काही मतदार घरातून बाहेर पडून मतदान केलं नाही हा मुद्दा आहे, विरोधात गेले असा मुद्दा नाहीये. त्याच्यामुळे आता जेव्हा महाविकास आघाडीतल्या ही जी धुसफूस समोर येते आणि Sanjay Raut ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा चेहरा समोर करू इच्छितात तो तसा करणं बाकीच्या महाविकास आघाडीच्या पक्षांना परवडेल असं नाही, कारण की त्यांना त्यांचा जो काही सेक्युलर मतदार आहे तो जपायचा आहे. ज्या पद्धतीने इकडे भाजपला आणि एकनाथ शिंदे गटाला त्यांचा हिंदुत्ववादी मतदार जपायचा आहे तो त्यांनी Mumbai पट्ट्यात जतन करून दाखवलेला आहे.
दुसरीकडून काँग्रेसला आणि बाकीच्यांना आपलं तथाकथित जी सेक्युलर प्रतिमा आहे ती जतन करायची आहे. या दोन्हीही चालत्या गाड्यांवरती पाय ठेवल्याचे सगळ्यात मोठा तोटा प्रत्यक्षामध्ये आता उद्धव ठाकरेंना होतो आहे. अशा दोन दोन गाड्या एकाच वेळी चालवता येत नाहीत, दोन्ही डगरीवरती हात ठेवता येत नाही. तुम्हाला एक तर सरळ सरळ स्वच्छपणे तथाकथित ती जी सेक्युलर ब्रिगेड आहे इंडिया आघाडीची तिकडे तरी जावं लागेल, किंवा तुम्हाला सरळ सरळ स्वच्छपणे पुन्हा पूर्वीसारखा तुमचा जो बाणा जो होता, हिंदुत्ववादाचा बाणा जो होता, माझ्या हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो असं जे सगळं संबोधन होतं ते उच्चारावं लागेल परत एकदा. परत एकदा तुम्हाला स्पष्टपणे हिंदुत्वाची बाजू घ्यावं लागेल, किंवा आता ह्या पट्ट्यामध्ये काय महानगरपालिकांचं जे मतदान होते त्यासाठी तुम्हाला मराठी माणसाचा मुद्दा घ्यावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या हातातून सुटलेल्या आहेत. त्यांना मिळालेल्या नऊ जागांपेक्षा समोर ज्या सात जागा एकनाथ शिंदेच्या गटाला मिळालेल्या आहेत ह्याचं ह्यांना जास्त दुःख दुःख म्हणण्याच्यापेक्षा त्यांच्या जखमेवरती ते मीठ चोळल्या गेलेलं आहे. आणि आजही त्यांना मिळालेला मतदानाचा टक्का फार मोठ्या प्रमाणातला आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती जेव्हा Sanjay Raut हे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करू पाहतात, समोर आणू पाहतात, ते विरोधकांचा तर काही मुद्दाच नाही, ते तर विरोधातच आहेत. पण महाविकास आघाडीतले घटक पक्षच आता या मुद्द्यावरती, म्हणजे ही शक्यता अशी दिसते जर हे ताणल्या गेलं तर पुन्हा एकदा दोन हजार चौदा सारखं दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही सगळे पक्ष स्वतंत्रपणे लढतील. लोकसभेला कुठल्या ना कुठल्या कारणाने सगळ्यांनी मिळून तडजोड केली होती, तरीही सांगलीमध्ये मतभेद उफाळून आले आणि यांचाच बंडखोर निवडून आला. लोकसभेला एक बंडखोर निवडून येणे ह्याचा संकेत असा मिळतो की विधानसभेमध्ये जवळजवळ प्रत्येक विभागामध्ये पाच पाच दहा दहा बंडखोरांची तयारी चालू झालेली, सगळीकडून चालू झालेली आहे. Sanjay राऊतांनी काहीच कारण नसताना हा मुद्दा समोर असून समोर आणून परत एकदा महाविकास आघाडीमध्ये कसा विसंवाद आहे याचाच पुरावा दिलेला. इथेच थांबूया. धन्यवाद.